नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपले होमगार्ड्स आहेत त्या होमगार्डचं जे काही मानधन आहे हे मानधन त्यांच्या खात्यामध्ये वर्त करण्यासाठी किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी त्यांच्या ड्युटीचे याचा आदेश या ठिकाणी एक प्रकारे आलेला आहे. असा हा विषय असणार आहे, ही अपडेट असणार आहे. याचा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी तुम्ही बघू शकता. कर्तव्य भत्ते रक्कम होमगार्डच्या खाती जमा होण्याबाबत अशा प्रकारचा अशा प्रकारची हे अपडेट असणार आहे. आणि यानंतर किती रक्कम आहे आणि कोणकोणती रक्कम आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी तुम्ही वाचू शकता की उपरोक्त विषयानुसार कळवण्यात येते की होमगार्डचे खालील दिलेल्या बंदोबस्ताचे भत्ते सोबत दिलेल्या यादीनुसार होमगार्डचे खात्यावर भत्ते जमा करण्यात यावेत. यासाठी सदर याद्यानुसार आपले बँकेला मेल करण्यात आलेला असून हा जो अकाउंट नंबर आहे या रकमेचा भरणा खालील भरणा करण्यात आलेला आहे. तरी सोबत दिलेल्या याद्यानुसार संबंधित होमगार्डचे खाती रकमा जमा करण्यात याव्यात अशा प्रकारची ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ज्या होमगार्डच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्यांचे नावे डी डी काढून त्या कार्यालयास कळवण्यात यावेत. अशा प्रकारे दहावी बारावीचा जो काही परीक्षा बंदोबस्त होता त्याची एक रक्कम आहे. त्यानंतर महाशिवरात्री उत्सवाचा बंदोबस्त आहे त्याचीसुद्धा रक्कम आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती बंदोबस्त आहे त्याचीसुद्धा एक रक्कम आहे. या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र मानसेवी होमगार्ड वा वार्डन पुरुष अधिकारी यांचंसुद्धा या ठिकाणी रक्कम आहे. आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र मानसेवी होमगार्ड वार्डन पुरुष व महिला यांचीसुद्धा या ठिकाणी रक्कम ही या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हे सर्व रकमा ज्या आहेत या रकमा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि एकूण रक्कम जी आहे तीसुद्धा या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी एकूण रक्कम जी आहे ही आहे एक करोड पंचावन्न लाख चौदा हजार नऊशे एक्केचाळीस रुपये एकूण खर्च, एकूण रक्कम जी आहे ही असणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जे जे बंदोबस्त असतील त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे त्या ठिकाणी त्यांचं मानधन वर्त करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचा हा विषय असणार आहे. आणि हा जो जिल्हा आहे हा जिल्हा आहे होमगार्ड पुणे जिल्ह्याचं हे सर्व मानधन असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढची अपडेट जर काही असेल ज्या जिल्ह्यांचे जे काही मानधन असतील त्याप्रमाणे आपल्या चॅनलवर तुम्हाला तीसुद्धा माहिती मिळून जाईल. ओके, हा जे पुणे जिल्हा होता, पुणे जिल्ह्याचे जे काही होमगार्ड्स आहेत त्यांचं मानधन त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची ही अपडेट होती. ओके, धन्यवाद, thank you.